स्टारप्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका नेहमीच टी आर पीच्या शर्यतीत अव्वल असते. या मालिकेतील अर्जुन सायलीची भूमिका निभावणारे अभिनेता अमित भानुशाली आणि अभिनेत्री jui gadkari यांच्या जोडीला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय. तर या मालिकेमुळे अभिनेत्री jui gadkari घराघरात चर्चेत आहे. गेल्या अडीच वर्षापासून तिची सायली ही भूमिका प्रेक्षकांचं मन जिंकते. त्याचसह jui gadkari social मीडियावर सुद्धा चांगली सक्रिय असते. शूटिंगमधून वेळ काढून ती बऱ्याचदा इंस्टाग्रामवर Ask Me Session घेत चाहत्यांशी गप्पा मारते. तर तिने पुन्हा एकदा हा सेशन घेतला आहे. या सेशन दरम्यान एका चाहत्यांनी सेटवरचा एक अनसीन फोटो शेअर करण्यास सांगितला. तर तिने एस टी बसमध्ये पार पडलेल्या शूटिंग दरम्यानचा फोटो शेअर केला. तर पुढे तिला एका चाहत्यांनी विचारलं की होणारा नवरा कोणासारखा दिसायला हवा, तर यावर तिने कोणत्याही मराठी व हिंदी अभिनेत्याचं नाव न घेता दाक्षिणात्य सुपरस्टारचा फोटो शेअर केलाय. ही स्टोरी शेअर करत तिने म्हटलं की सुपरस्टार अभिनेता सूर्यासारखा नवरा हवा, कारण तो फक्त एक ऍक्टर नाही तर फॅमिली मॅन पण आहे, असं म्हणत तिने भावना व्यक्त केल्या. जुई नेहमीच तिच्या चाहत्यांशी आस्क मी सेशनद्वारे संवाद साधत असते. तिच्या प्रत्येक स्टोरी व पोस्टवर अनेक कमेंट्स आणि लाईकचा वर्षाव देखील चाहते करतात. तर जुई गडकरीचे हे आस्क मी सेशन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि कला विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.